राजे आजवर असंख्य जाहले, पण शिवबासारखा कुणी न जाहला. गर्व असे आज महाराष्ट्राला, एकच राजा तो शिवबा जाहला, एकच राजा तो शिवबा जाहला. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वराज्याचे संस्थापक, हिंदवी स्वराज्याचे वीर योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे आदिलशाहीचे सेनापती होते आणि आई जिजाबाई यांनी शिवरायांना धार्मिकता, नीतिमत्ता आणि स्वाभिमान शिकवले. लहानपणापासूनच शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा प्रबळ होती. शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेसाठी सुरुवात केली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून आपल्या स्वराज्याचा पाया घातला. त्यानंतर त्यांनी अनेक किल्ले जिंकले, जसे राजगड, प्रतापगड आणि सिंहगड. त्यांनी गनिमी काव्याचा वापर करून शत्रूला पराभूत केले. स्त्रियांचा सन्मान, शेतकऱ्यांचे रक्षण आणि सामान्य लोकांचा सन्मान हे त्यांच्या प्रशासनाचे प्रमुख गुण होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून देशाच्या इतिहासात नवा अध्याय लिहिला. त्यांच्या पराक्रमामुळे आणि दूरदृष्टीमुळे त्यांना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हटले जाते. आजही शिवाजी महाराज आपल्यासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांचे कर्तृत्व, शौर्य आणि नेतृत्व गुण यामुळे ते संपूर्ण भारतात आदर्श म्हणून पाहिले जातात. आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.